मलवडी परिसरात दिसलेल्या बिबट्या सदृश्य प्राण्याची ओळख पटली. मलवडीतील प्राणी बिबट्या नसून तरसच. मलवडी गावात बिबट्या सदृश प्राणी आढळल्याने निर्माण झालेल्या भीतीला आता पूर्णविराम मिळाला आहे. आपल्या Khabar gavakadchi न्यूज चॅनलच्या बातमीची दखल वनविभागाने घेतली आहे. वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी काल रात्री उशिरा सुमारे 12:30 वाजता घटनास्थळी भेट देऊन कसून चौकशी केली. नागरिकांनी काढलेल्या व्हिडिओची पाहणी केल्यानंतर वन अधिकाऱ्यांनी हा प्राणी बिबट्या नसून तरस असल्याची अधिकृत पुष्टी केली आहे. यामुळे मलवडी परिसरात असलेली बिबट्याच्या अफवेची भीती दूर झाली आहे. वनविभागाने दिलेल्या माहितीनुसार काल राजापूरमध्ये झालेली प्राण्याची हालचाल तरसाचीच होती. तरस हा बिबट्यापेक्षा वेगळा आणि कमी धोकादायक प्राणी आहे, ज्यामुळे स्थानिक नागरिकांनी घाबरून न जाता योग्य ती काळजी घ्यावी असे आवाहन वनविभागाने केले आहे. फलटण परिसरात बिबट्याचा वावर असल्याने वनविभाग पूर्णपणे सतर्क आहे. एकीकडे मलवडीची घटना तरसाची असल्याचे स्पष्ट झाले असताना दुसरीकडे खोकडे परिसरात मात्र बिबट्याचा वावर अजूनही असल्याची माहिती वनविभागाने दिली आहे. या भागात बिबट्या असल्याची पुष्टी झाल्यामुळे वनविभागाने त्याला पकडण्यासाठी योग्य ठिकाणी सापळा लावण्याची तयारी सुरू केली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Khabar gavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.